सण उत्सवात डॉल्बी लावून प्रदूषण करणाऱ्या मंडळांवर कठोर कारवाई करा सातारचे सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी ध्वनीप्रदूषण नियंत्रण मंडळाला दिलं निवेदन कारवाई न झाल्यास हरितलाबाद न्यायालयात याचिका दाखल करणार सुशांत मोरे यांचा प्रशासनाला इशारा सण उत्सवाच्या नावाखाली डॉल्बीचे थरावर थर लावून सातारा जिल्ह्यात गेल्या दोन वर्षात ध्वनीप्रदूषण मोठ्या प्रमाणात केलं जात आहे यासाठी अनेकदा प्रशासनाकडे न्याय मागितला असताना देखील दुर्लक्ष होत असून त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याला मोठा धोका पोहोचतोय यामुळेच आता सातारचे सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी डॉल्बी विरोधात मोहीम उभी केली प्रदूषण नियंत्रण मंडळाला तक्रारी अर्ज देऊन येणाऱ्या गणेशोत्सवात आणि सण उत्सवामध्ये डॉल्बीच्या माध्यमातून होणारं प्रदूषण कमी व्हावं अन्यथा हरित लवादाच्या माध्यमातून जनहित याचिका दाखल करणार असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळेला बोलताना दिली त्यामुळे येणाऱ्या गणेशोत्सवात सातारा जिल्हा पोलीस प्रशासन डॉल्बीवर कारवाई करणार का याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय माहिती अधिकार कार्यकर्ता सातारा महाराष्ट्रात अनेक सण उत्सव समारंभ घोर महापुरुषांच्या येत्या या महाराष्ट्रामध्ये साजरा केल्या जातात यावेळेस ध्वनी प्रदूषणाचं उल्लंघन होत आहे ध्वनी प्रदूषण होत आहे अनेक वाद्यांचा आवाज हा जो आहे तो शंभर डिसेबीच्या वरती झालेला आहे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण कायद्याअंतर्गत संदर्भामध्ये पोलीस महासंचालक पोलीस अधीक्षक सातारा जिल्हाधिकारी सातारा आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ सातारा तसेच विविध सहा विभागांच्या अधिकाऱ्यांना आज माननीय ॲडव्होकेट कृणाल टोलपे आणि निकिता यांच्या यांच्यावरती नेहमी हरित यामध्ये पोलीस महासंचालकांना जाहीर निवेदन दिलेलं आहे आणि वकिलांची नोटीस दिलेली आहे या नोटीसमध्ये असं नमूद करण्यात आलं आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक सण जे साजरे केल्या जातात त्यावरती ध्वनी प्रदूषणचं शंभर डिसिबलचं जे प्रमाण आहे त्याचं उल्लंघन होत आहे यावर त्वरित कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख म्हणून पोलीस अधीक्षकांनी करावी पोलीस महासंचालकांनी करावी त्याचं जर सात दिवसात या नोटीसला उत्तर दिलं नाही तर याबाबत संबंधित विभागांच्या विरोधात मी माननीय हरित न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करणार आहे